एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, जे तुमच्या समोर महत्त्वाची जी चार नावं जी मी लिहिलेली आहे, त्याच्यामध्ये आपले लाडके छत्रपती संभाजी महाराज, आपण खूप त्यांचा आदर करतो, स्नेह, प्रेम, आहे की नाही? आणि एक आपल्या ज्याला आपण स्वराज्याचे धाकले धनी ज्याला म्हणतो ना, असे एक व्यक्तिमत्व आपल्या समोर आहे, ज्यांनी आपल्या स्वराज्यासाठी खूप असं मोलाचं असं काम केले. म्हणून आज आपण इथं आहे हयातीत. आज आपण जे एक मराठा म्हणून स्वतःला मिरवतो ना, हे त्याच्यामध्ये यांचं खूप महत्वाचं योगदान आहे. तर त्याच्या खाली मी काही महत्वाची नावं लिहिली, ती सोयरा राणी साहेबांचं एक आहे, शिर्के अनाजी पंत. आता प्रॉब्लेम सगळ्यात मोठा जो आहे ना, की एक खूप मोठा वर्ग आहे आपला, तो ह्या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना खूप मानतो. आपण सगळेच मानतो, पूर्ण महाराष्ट्र नाही तर देश मानतो. नुकताच जो काही छत्रपती संभाजी महाराजांच्या वरती जीवनावरती आधारित असणारा जो काही chhava चित्रपट रिलीज झालाय ना, तर त्या चित्रपट रिलीज झाल्यानंतर भरपूर लोकांमध्ये जे आपापले जे वंशज आहे, त्या आपापल्या वंशजांचा जो त्यांनी जे केलेले काम आहे, त्या कामाशी रिलेटेड त्यांनी जे काही चुका केलेल्या आहेत, त्यांच्याकडून जो काही आपण ज्याला राजद्रोह म्हणू शकतो किंवा आपल्या स्वराज्याचे ते काहीतरी त्यांच्याकडून ज्या चुका झालेल्या स्वराज्याविषयी एक चुकीचं असं कृत्य घडलेलं आहे, त्याला तर शिक्षा, त्याला माफी तर होऊ शकत नाही, ठीक आहे. तर आपण थोडक्यात काय बघतो माहिती का, माझा वंश बघतो, माझ्या पूर्वजांची अपमान होतोय माझ्या पूर्वजांचा, हेच आपल्याला फक्त कळतं. पण जो व्यक्ती पूर्ण समाजासाठी लढलाय, पूर्ण हिंदू बांधवांसाठी लढलाय, पूर्ण देशासाठी लढलाय, ठीक आहे ना, एका हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी आणि त्याचं जे काही हिंदवी स्वराज्य राखण्यासाठी तो व्यक्ती झटतोय, आपण त्याचा विचारच थोडा करतोय. आपण फक्त आपला वंश, आपला वंश, आपले पूर्वज याच गोष्टी धरून बसतोय, ठीक आहे. मग आपण ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. सोयरा राणी साहेब आपल्या मुलासाठी झटत होते, आपल्या मुलाला कसं छत्रपती बनवता येईल, राजगादीवरती कसं बनवता, त्याच्यासाठी त्यांनी पाहिजे ते जे काही कुकर्म करता येते ते केले संभाजी महाराजांविषयी. त्यानंतर अनाजीपंत त्याच्यात सामील आहेत, ह्या कुकर्मामध्ये अनाजीपंत सामील आहेत. आपण अशा गोष्टी म्हणू शकत नाही. स्वराज्यासाठी यांचा, ह्या दोघांचा, यांचा सुद्धा खूप मोलाचा वाटा आहे, आपण त्याला नाकारतच नाही. पण वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे आपण. यांनी कितीही मोलाचं काम केलं, पण त्यांच्या काही महत्वाचे जे कृत्य होतं संभाजी महाराजांबद्दल, त्या कृत्यामुळं त्यांचे अख्खं जे पुण्य आहे ना, ते मातीमोल झालं. काय फायदाच नाही ना त्या गोष्टींचा काही. ज्यावेळेस आपण आपल्यासाठी, आपल्या स्वार्थासाठी एका खूप महत्वाच्या व्यक्तीचा आपण बळी दिला हो, है ना? मग जो व्यक्ती स्वतःचं सर्वस्व विसरतोय आणि आपल्या समाजासाठी काम करतोय, महाराष्ट्रासाठी नाही तर नव्हे तर आपल्या देशासाठी काम करतोय, भारत हिंदुस्थान त्या देशासाठी आपलं काम करतोय, आणि हे लोक स्वार्थ बघतायत. तर ह्या लोकांच्या चुका, याच्यातले दोषी कोणी असेल, इतिहासात काही नोंदी आहे, काही ठिकाणी नाहीये, कोण आपला इतिहास सांगतं, पण बहुतेक ह्या तिघांच्या चुका आहेतच ना. हा नालायक, हा जो औरंगजेब आहे, हा नालायक आला होता, त्याला आला तो त्याला आपल्या देशावर राज्य करायचं होतं, त्याला इथली सत्ता सगळी धुळीस मिळवायची होती, इथला धर्म धुळीस मिळवायचा होता. हे त्याच्यासाठी त्याचं कर्तव्य होतं. आपलं आपण कर्तव्य विसरलो ना, दोष आपला आहे आणि आपण आज त्यांना डिफेंड करतोय, वाचवण्याचा प्रयत्न करतोय, हे कसे चांगले होते हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. ब्राह्मण समाज म्हणतोय अनाजी पंत काही वाईट नव्हता, चांगले काम केले त्यांनी, आपण त्यांना नाहीच म्हणत नाही, पण असं होऊ शकत नाही. शिवाजी महाराजांचं एक वाक्य आहे, ठीक आहे नाही, की रायगडावरती प्रत्येक सूर्य जो उगवतो, प्रत्येक सूर्य जो मावळतो, त्या उगवत्या सूर्यापासून तर मावळत्या सूर्यापर्यंत किंवा जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत पुण्यच करावं लागतं. हे आपलं कर्म आहे, हा आपला धर्म आहे की उगवत्या म्हणजे जन्माला आल्यापासून मरेपर्यंत आपल्याला पुण्यच करावं लागतं, तर तुमची गिनती पुण्यात होती ना. पण आपण काय करतो, आपण कधीतरी पुण्य करतो आणि त्या पुण्याच्या जोरावर काहीतरी पाप करू पाहतो ना, तुमच्या पुण्याची किंमत राहत नाही ना काही. तुम्ही खूप चांगलं काम केलंय, पण तुमच्या एका कुकर्माने आज तुमच्यावरती संपूर्ण देश, संपूर्ण महाराष्ट्र, संपूर्ण हिंदू समाज तुमच्यावरती थू थू करतो. का करतो याचा कधीतरी विचार करा ना. हा नालायकच आहे, हा आपल्यासाठी कोण आहे? आपल्यासाठी कोण नाही ना. हा नालायक आहे, आपण याला नालायकच समजतो. त्याचे जे कृत्य आहे लहान मुलांवरती, बहिणीवरती, ठीक आहे नाही, बहीण बाळांवरती, आपल्या स्त्रियांवरती, वयोवृद्ध माणसांवरती जे कृत्य केलं ना ते घृणास्पद आहे. त्या गोष्टीच हा नालायकच आहे आपल्यासाठी. पण तुम्ही त्याच्या श्रेणीत बसलाय हो आज, तो शत्रूची, पण तुम्ही मित्र, तुम्ही सखा, तुम्ही आई, ठीक आहे नाही, तुम्ही एक वडीलधारी माणूस आहे, तुम्ही एक मेवणे, तुम्ही जवळचे हो, तुमच्यावर विश्वास ठेवून म्हणजे माणसाला एक समज घेण्यासाठी याचं सगळ्याचं तात्पर्य काय, या सगळ्याचं तात्पर्य आहे की हा तर आपल्यासाठी शत्रूचे, त्यात वादच नाही काही. हा शत्रू आहे, हा उघड शत्रू आहे. पण हे जे छुपे शत्रू आहे, जे स्वार्थासाठी आपलं इमान विकतात, हे स्वार्थासाठी आपला अभिमान विकतात. यांच्यावरती लक्ष ठेवणं आपलं कर्तव्य आहे. कारण हे हे संपूर्ण समाज, संपूर्ण देश विकू शकतात असे नालायक लोक आहेत. हा तर नालायकच हो. पण मान्य आहे, शिर्क्यांनी खूप चांगलं काम केले आपल्यासाठी, आपल्या देशासाठी, आपल्या समाजासाठी शिर्क्यांनी पण चांगलं काम केले. शिवाजी महाराजांसाठी एक चांगले सरदार किंवा चांगले सैनिक असेल किंवा चांगले मावळे आहेत ते, यांनी पण खूप चांगलं काम केले आपल्या देशासाठी. सोयरा राणी साहेबांनी खूप एक चांगली साथ दिली आहे. पण ज्यावेळेस कर्तव्याची वेळ आली ना, ज्यावेळेस कर्तव्याची वेळ आली त्यावेळेस यांनी माघार घेतली हो. आपण कितीही पुण्य केलं तर आपल्या पुण्यावरती पापाची जर सावली पडली ना, तर ते पुण्य कायमचं धुळीस मिळून जाते ना. थोडासा विचार करा मुलांनो, मी आज तुमच्या समोर या गोष्टी ज्या सांगतोय ना, त्यावेळेस थोडासा विचार करा किंवा मी या समाजासाठी सांगू इच्छितो, आपला जो समाज आहे संपूर्ण, त्या समाजासाठी सांगतो. इतिहास ज्यावेळेस आपण शिकतो ना, इतिहास शिकण्याचं मेन कारण असतं की कोणी काय केलं हे महत्वाचं नाहीये, कुणी त्या गोष्टी कशा पार पाडल्या, कशा केल्या आणि त्यात आत्ता सध्या आपल्याला आपलं भविष्य घडवताना, आपलं वर्तमान जगताना त्याचा काय फायदा करू शकतो आपण, हे आपल्यासाठी महत्वाचं आहे आजच्या घडीला. छत्रपती संभाजी महाराजांची जी कारकीर्द आहे त्या कारकिर्दीला गालबोट लावले या लोकांनी हो. यांनी जर व्यवस्थित साथ दिली असती तर हा नालायक आपल्या या मातीमध्ये रोजलाच नसता ना. काय याचे विषाद, हा रोजला आपल्या मातीमध्ये. आणि आजही पण तीच कंडिशन आहे. काही लोक देशाला पुढे नेण्याचा प्रयत्न करतात आणि आपण किंवा आपल्या समाजामध्ये आपल्यासारखेच काही बांधव आहेत ना, त्याला खीळ घालण्याचा प्रयत्न करतात. हे दुर्दैव आहे आपल्या देशाचं. आणि ह्या लोकांना न ओळखता आपण जर फक्त आपलीच रोटी, आपलीच पोळी भाजीत राहिलो ना, तर आपल्याला आपले आपले जे भविष्य काळात येणारे जे आपले जे काही अपत्य आहेत, आपले जे काही आपण ज्याला आपली जी पुढची पिढी येईल ना, ते आपल्याला नाव ठेवेल, नक्कीच नाव ठेवेल आपल्याला. कारण आपण जर ह्या गोष्टीतून नाही शिकलो, आणि आजही पण आपल्या देशामध्ये तीच परिस्थिती चालू आहे. आजही पण आपण चांगलं काम करणाऱ्या व्यक्तींना काय करतो माहिती का, डावलतोय, पाठीमागं खेचतोय. काही नाही जमलं ना तर मला माझं कॉन्ट्रीब्युशन जरी काही नसलं ना या देशामध्ये, देशाच्या भवितव्यासाठी, तर कमीत कमी मी हे एक काम करेन की मी त्या व्यक्तींना मागं खेचणार नाही. आपण आजही सध्या राजकारणासाठी, हे राजकारणच केलं ना यांनी, याने राजकारण केले स्वतःची पोळी भाजण्यासाठी, याच्या साथीला गेले ते. आणि एक हिरा गमावलाय आपण, हिरा. आणि आजही पण त्याच मानसिकतेचे लोक आपल्या समाजात आहे ना. समाज आहे हा जन्म मृत्यूचा खेळ आहे. जोपर्यंत मनुष्य समाज आहे, जोपर्यंत पृथ्वी, या पृथ्वीवरचे लोक ह्या गोष्टी होत राहणार आहे, ह्या साठी लोक असणार आहेत. पण समजदार लोकांनी या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. एक कारकीर्द जर थोडीशी वाढाव असते ना, तर संभाजी महाराजांना संपूर्ण जो काही आपला देश, या देशातून ही घाण काढून टाकते असते बाहेर.
पण आपण नाही समजू शकतो या गोष्टींना. दुर्दैव वाटतं या गोष्टींचं की आपला समाज या गोष्टींना समजू शकला नाही. वाईट वाटतं या गोष्टींचं. तर चला, ह्या गोष्टीबद्दल आलेला जो पिक्चर आहे तो सगळ्यांनी पाहावा अशी माझी खूप एक सगळ्या सर्व बांधवांना विनंती आहे. आणि त्यातून काहीतरी बोध घ्या. ह्या व्यक्तिमत्वाला साजेस असं वर्तणूक आपल्या आचरणात आणा. छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज ह्या व्यक्तींबद्दल नुसती जयघोष करू नका. त्यांचे जे काही चारित्र्य आहे ते तुमच्या जीवनात अंगीकारण्याचा प्रयत्न करा. आपल्या जीवनात अंगीकारण्याचा आपण प्रयत्न करू, अशी आपण प्रतिज्ञा केली पाहिजे सगळ्यांनी. येणाऱ्या काळामध्ये यांनी जे कर्म केले, यांना जे यातना भोगावं लागले ना, अशा प्रकारच्या यातना आपल्या समाजामध्ये जे काही नेतृत्व आहेत आपले चांगले, त्यांना त्या गोष्टी भोगावं लागू नये भविष्य काळामध्ये, याची आपण काळजी घेतली पाहिजे. हे आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद.